नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीवर्धन मतदारसंघात भावनांच्या राजकारणामुळे विकास खोळंबला होता, मात्र तालुक्याचा सर्वांगीण विकास होत असल्याचं खासदार सुनील तटकरे यांनी म्हटलंय. याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमचे प्रतिनिधी संजय खांबेटे यांनी. श्रीवर्धन मतदारसंघात बॅरिस्टर अंतुलेंच्या कालावधीत फार मोठा विकास होत असताना नंतरच्या तेरा ते पंधरा वर्षांच्या कालावधीत भावनांवर आधारित राजकारण करण्यात आलं, असा आरोप खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेनेचं नाव न घेता केला. चिरगाव येथील भूमिपूजनाच्या कार्यक्रमावेळी तटकरे बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा चिटणीस महादेव पाटील, तालुका अध्यक्ष समीर बनकर, माजी जिल्हा सभापती बबन मनवे, नगराध्यक्ष संजय कर्णिक, महिला अध्यक्षा मीना टिंगरे, चिटणीस सोनल घोले, माजी सभापती छाया म्हात्रे, रेश्मा कांसे इत्यादी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
अध्यक्ष, पंचक्रोशीतील उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ पत्रकार संजयजी खांबेटे आणि उपस्थित माझ्या तमाम ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आठ किलोमीटर लांबीच्या साडेपाच कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी करतो आहोत. खरं आहे की गेल्या चौदा पंधरा वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने का होईना पण या रस्त्याच्या कामाला काही आपण निधी उपलब्ध करून दिला होता, परंतु जोपर्यंत सगळीच गावं डांबरीकरणाने जोडली जात नाही, थोड्याशा दुर्गम वस्तीमध्ये असलेली वाड्या वस्ती त्या ठिकाणी जोडल्या जात नाही, तोपर्यंत समाधान आपला कोणाला त्या ठिकाणी होत नसतं. त्यामुळे स्वाभाविकपणाने मी असेल, आमदार आदिती असेल, आमदार अनिकेत असेल, माझ्या समेत आलेले पक्षाचे माझे सर्व पदाधिकारी असतील, या प्रत्येकाच्या मनामध्ये या तालुक्यातल्या सर्वांगीण विकासाची कल्पना, जे स्वप्न दीर्घकाळ सारी मंडळी पूर्वज आपल्या त्या ठिकाणी पाहत आले, त्याची पूर्तता कशी करता येईल याच्यावरती प्रत्येकाने आपापल्या भूमिका सतत त्या ठिकाणी बजावण्याचा प्रयत्न केला. आज हे आमचे प्रकाश गाणेकर असतील, किरण आहे, महेश आहेत, आमचे खोत आहेत, या सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा याच कल्पना आहेत. आणि म्हणून आपण सांगितलेला रस्ता तर आपण आता सुरू करतीलच काम. इथे आमच्या उपअभियंत्यांना सुद्धा माझी सूचना राहील की आता काम ताबडतोब सुरू करायला लावा. काम चांगलं गुणवत्तेवरती होईल याची खबरदारी त्या ठिकाणी घ्या, कारण पुढे या कामाची सुद्धा देखरेख त्यांना पुढची पाच वर्ष करायची आहे आणि पाच वर्षाच्या पुढच्या देखरेखीसाठी सुद्धा जवळपास ऐंशी लाख रुपये ठेवले. तेव्हा आता पुढची पाच वर्ष रस्त्याला जरा सुद्धा खड्डा पडणार नाही याची खबरदारी घेऊनच या कामाची अतिशय उत्तम पद्धतीने पूर्तता होईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणखी काही कारण नाही.
अजूनही तुम्ही सांगितलं एक दोन चार रस्ते, खरं तर आदित्यताईंनी आता सरकारमध्ये आपण सहभागी झाल्यावर खूप मोठे रस्ते आपण वेगवेगळ्या योजना अंतर्गत त्या ठिकाणी घेतले. काही रस्त्यांची कामं दोन दोनदा आली आणि काही यायची राहिली. त्यामुळे आता हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधला रस्ता हा संपल्याच्या नंतर अतिशय टुमदार कौलारू घरं परंपरागत वाडवडिलांनी बांधलेली ती दिसतात. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी या सगळ्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यांच्या त्या कालावधीमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणाचा विकास नक्कीच त्यावेळेला झाला. परंतु मधल्या कालावधीमध्ये भावनेचं राजकारण मोठ्या प्रमाणावरती चाललं आणि भावनेचं राजकारण केल्याच्या नंतर मतांचं राजकारण आपोआपच त्या ठिकाणी होत राहतं. विकास कामाची गती पूर्णपणाने त्या ठिकाणी खुंटली जाते. पंधरा वर्ष हा अनुभव श्रीवर्धन म्हसळा तालुक्यातल्या जनतेने घेतला आणि दोन हजार नऊ सालामध्ये ज्यावेळेला विकासाच्या मुद्द्यावरती मी निवडणूक लढवली त्याला आपल्या सर्वांचं पाठबळ त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळालं. सुदैवाने मी त्यावेळेला सुद्धा मंत्री झालो. यावेळेला आदितीला तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. म्हसळा तालुक्यातील शहर असेल, ग्रामीण भाग असेल, इथून सुद्धा प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी साथ आणि शक्ती मिळाली. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री पर्यटन म्हणून काम करताना पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी आपण आपल्या तालुक्यामध्ये आणला. आणि आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर आता तर प्रचंड प्रमाणावरती निधीची आपण बरसात त्या ठिकाणी करतो. थोड्या वेळाने मी संजय खांबेट यांच्या जवळ दोन मिनिटं बोलणार आहे, ते सगळे पत्रकार आज नाही आहेत. मी मागच्याच आठवड्यात तुम्हाला मला स्वतः जंगमवाडीला का कुठेतरी म्हटलं होतं कोळसुरीला की तुम्हाला मी आठ दिवसात गोड बातमी आणून देईन. आगरी समाजाच्या तुमच्या पाच गाव आगरी समाजाच्या हॉलमध्ये आठ दिवस झाले असतील जमजम. गेल्या आठवड्यात कधी कार्यक्रम झाला तुम्हाला माधवीला माहिती आहे. आणि आठ दिवस पूर्ण होण्याच्या आत त्रेचाळीस कोटी रुपयाची पाण्याची योजना एकट्या म्हसळा पंचायतीसाठी आपण त्या ठिकाणी करू.
पाणी
पाणी
आपटचं पण आणि मसाल्याचं.
पाबऱ्यावरून पण पाणी आहे ना,
आपटचं पाणी पहिल्यापासून.
नाही त्या योजनेमध्ये इथून आहे का नाही मला माहित नाही. मला पाबरा धरणा सोर्स आहे एवढंच माहिती आहे समीरची. पूर्वी असेल काहीतरी, पण आताच्या योजनेमध्ये पाबरा धरणातून आपण पूर्णपणाने पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे वचनपूर्तीचं राजकारण करणं या साऱ्या गोष्टीवरती आपण भर ठेवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो. दळणवळणाची साधनं झाली की आपोआपच मी वारंवार या गोष्टीवरती अधिक खूप मोठ्या प्रमाणावरती लक्ष केंद्रित करतो आहे. आणि आज कुठल्याही वाड्या वस्ती कुठल्याही गावामध्ये गेला आज आपल्याला मुंबईकरांना इथे यावं लागलं असेल तर पन्नास टक्के चाळीस टक्के घरांना कुलपं त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मनाला वेदना होतात, शल्य वाटतं. या सगळ्या परिसरातील आपण राहणारे आमची माणसं, धर सर्व धर्मीय माणसं इथे जन्माला येतात, परंतु शिक्षण घेतल्याच्या नंतर किंवा शिक्षणासहित अनेक वेळेला मुंबईला किंवा आखाती राष्ट्रामध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. अशा वेळेला भविष्याच्या कालावधीमध्ये रोजगाराची निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून आपण कणखरपणाने त्या ठिकाणी पावलं उचलतो आहोत. आणि ही पावलं त्या ठिकाणी उचलली जात असताना कुठल्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही याची आपण खबरदारी तर घेणार आहोतच, पण त्याचबरोबर रोजगाराची संधी वेगवेगळी उपलब्ध होत असतानाच महिला आणि महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी सुद्धा अनेक कार्यक्रम आज महिला बाल कल्याण खात्याचे मंत्री म्हणून आदिती तटकरे त्या ठिकाणी हातामध्ये घेतले. याचा उल्लेख काल शासन आपला दारी कार्यक्रमामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी केला. बारा तारखेला नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांच्या उपस्थितीमध्ये शिवडी ते नामा या एकवीस किलोमीटर रस्त्याच्या पुलाच्या कामाचं उद्घाटन आहे. पण त्याच्यानंतरच्या जाहीर कार्यक्रमामध्ये नमो महिला शक्ती आणि नारी शक्ती हे अभियान आदितीने महिला धोरणामध्ये जे मंजूर केले त्याची सुद्धा सुरुवात देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते बारा तारखेला त्या ठिकाणी होणार. राज्यभरातल्या सगळ्या महिला भगिनींच्यासाठी क्रांतिकारी योजना त्या ठिकाणी आणत महिलांना अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी आपल्या स्त्री शिक्षणाचं दालन त्या कालावधीमध्ये उपलब्ध करून दिलं. प्रसंगी त्यांना शेणाचा मारा अंगावरती सहन करावा लागला, परंतु मूलभूत विचार मनामध्ये घेत सावित्रीबाईंनी आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे काही कार्य हातामध्ये घेतलं होतं त्याला त्यांनी तसूभरही बाजूला जाऊन दिलं. त्याच्यामुळे आज आपण सगळ्या महिला भगिनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नामवंत पद्धतीने कामगिरी दाखवतात, शिकताय, सवरताय. तुमच्या पुढे जन्माला आलेली पिढी दुसरी ती सुद्धा अति अतिशय सशक्त त्या ठिकाणी होत आहे. अशा वेळेला या चौथ्या महिला धोरणाच्या माध्यमातून सुद्धा राज्यातल्या सगळ्या नारी शक्तीला एक वेगळं ताकद आणि शक्ती देण्याचं काम तुमची लेक असलेल्या आदिती तटकरे या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राहून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करते. रस्ते होतीलच, बुद्धवाड्यातला असेल, कुठल्याही वाडीतला असेल, कुठली कामं आता थांबत नाहीत, कारण आता कामं द्यायला शिल्लक नाहीत. खरी अशी स्थिती आता हे बळजबरीने लिहून आणत असतात, बळजबरीने. गणपती विसर्जनाचा घाट बांधायचा आहे, गणपती विसर्जनाकडे रस्ता जायचा आहे, स्मशानभूमीकडे रस्ता जायचा आहे, अमकं तमकं समाज मंदिराचं विस्तारण करायचं आहे. बाकी तशी बहुतांशी जी काही कामं अपेक्षित आहेत ती झालीच आहे, पण कामंही संपणार नसतात, ती सतत चालू राहणारी प्रक्रिया असते. आणि आम्ही आपल्याशी वचनबद्ध आहोत की सतत राहणाऱ्या प्रक्रियेमध्ये आम्ही आपल्यासोबत आहोतच, पण स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या कल्पना हातामध्ये देत त्याच्यातून रोजगाराची निर्मिती कशी करता येईल याचा प्रयत्न नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये होईल. या सगळ्या माझ्या महिला भगिनी सांगितलं की आता त्यांनी हळदी कुंकाचाही कार्यक्रम धरला आहे. आदितीने तिच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत काही योजना आणण्याचं आपल्या श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव सुद्धा आपली पत्र या ठिकाणी दिलेली आहेत. मुस्लिम समाजासाठी काही सभागृह त्या ठिकाणी मागितलं गेलेलं आहे. मी आपल्याला निश्चित या ठिकाणी अभिवचन देतो की आपल्या मागण्यांची पूर्तता करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी करू, एवढं वचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छित आहे.
पाच कोटी रुपयाचा रस्ता होत आहे. अलीकडे आणखीन सत्तर ऐंशी लाखाची तरतूद आहे, आणखीन तरतूद आहे. त्याच्यामुळे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा अधिकाधिक सुविधा आपल्याला कशा देता येतील याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या हातून त्या ठिकाणी होईल. बचत गटाची चळवळ अधिक प्रभावीपणाने कशी करता येईल या गोष्टीवरती आपण सर्वांनी मिळून भर ठेवण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी केला तर साडेपाच कोटी रुपये खर्च करून केवळ मुंबईवरना बस घेऊन इथे येणं, मशाबांना रिक्षाने या ठिकाणी येणं, एवढ्या मर्यादित हेतूने आपण हा रस्ता करत नाही. माझी अपेक्षा आहे इथे मी आल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीची फलोद्यानाच्या वरती आधारित असलेली लागवड त्या ठिकाणी पाहायला मिळू शकली. इथून उत्पादित केलेला भाजीपाला असेल, कडधान्य असेल, माल असेल, मटकी असेल, जे जे काही आपण उत्पादन करू शकतो. कलिंगडाची लागवड करणारा वर्ग सुद्धा आज आपल्या जिल्ह्यामध्ये वाढतोय, भाजीपालाची लागवड करणारा वर्ग त्या ठिकाणी वाढतोय. एका बाजूला दळणवळणाची साधनं निर्माण केली जात असताना त्याच्यातून तुम्हाला रोजगार कसा निर्माण करता येईल या गोष्टीवरती भर पुढच्या कालावधीमध्ये ठामपणाने ठेवला जाईल एवढा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि अधिकाधिक सुविधा देणारं या तालुक्यामध्ये सर्वांगीण विकास झालेला हा पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळेल एवढा शब्द देतो. आज इतक्या महत्वाकांक्षी रस्त्याचं आदिती येणार होती, परंतु ती शिवधनला आहे, अनिकेत आज पेण आणि मुरुड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी गेला. त्यामुळे सगळीकडेच फार मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आपण मंजूर केली असल्यामुळे आज जरी ते दोघे जण या ठिकाणी येऊ शकले नाही तर या माझ्या ज्येष्ठ सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या तालुक्याच्या विकासाच्या कामाला आपण मोठ्या प्रमाणात गती त्या ठिकाणी देऊ एवढा शब्द देतो. मागितलेल्या बाबी आता जानेवारी महिना आहे, त्याच्यामुळे नवीन वर्ष सुरू झालंय. हे झालं नवीन वर्ष कॅलेंडर इयर, पण नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं एक एप्रिलपासून. पुढचं जे एक एप्रिलपासून आर्थिक वर्ष सुरू होईल त्यावेळेला इथे दिलेले निवेदन ही पुढच्या वर्षी शंभर टक्के पूर्ण झालेली असतील एवढा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपण सर्वांनी मिळून आगत स्वागत या ठिकाणी केलं आणि झालेल्या या महत्त्वपूर्ण रस्त्याचं अतिशय मनापासून स्वागत केलं. आता मॅडम हे काम कधी पूर्ण होईल? लवकरात लवकर. हे त्यावेळेला आचारसंहिता लागलेली असेल, त्याच्यामुळे त्या आचारसंहिता लागलेल्या कालावधीमध्ये मी येऊ नये अशी व्यवस्था तुम्ही केली तर बरं राहील. हे सगळे म्हणजे मी येऊ नये म्हणजे प्रचारासाठी, मी कशाला प्रचारासाठी येणार, हे सगळे नेते मंडळी त्या गुळगुळीत रस्त्यावर येऊन तुम्हाला सर्वांना ताकद आणि शक्ती त्या ठिकाणी हात जोडायला विनंती करायला त्या ठिकाणी येतील. त्याला आपल्या सर्वांच्या माध्यमातून आशीर्वादाची ताकद शक्ती त्या ठिकाणी मिळावी तेवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपले आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.